नमस्कार. उद्या दोन तारीख मंगळवारी होम मिनिस्टरचा आपण आटपाडीच्या राजाच्या वतीनं भव्य असा कार्यक्रम घेतोय. त्याच्यामध्ये अ, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे डबल डोरचं फ्रीज, ते गायत्री मार्ट यांनी दिलेलं आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एलईडी टीव्ही, ते विक्रांत सेल्स तुकाराम बापू माळी यांनी दिलेलं आहे. आणि तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे आटा चक्की, ते नदाफ बाई यांनी दिलेलं आहे. आणि चौथा आणि पाचव्या क्रमांकाचं सोन्याची नथ हे जवळे ज्वेलर्स यांनी दिलेलं आहे. आणि सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे कूलर, हे फिरोज भैया यांनी दिलेलं आहे. तर सर्व आटपाडी तालुक्यातील माता भगिनींना मी आमंत्रित करतो की आपण या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने यावं, या खेळाचा आनंद घ्यावा आणि जे बक्षिसामध्ये येतील त्यांना मानाची पैठणी सुद्धा दिलेली आहे. त्या पैठणी देण्याचं काम बी आर वस्त्र अलंकार यांनी केलेलं आहे. तसेच राजधानी युनिव्हर्सल फॅब्रिक्स आणि आटपाडीचा राजा या संयुक्त विद्यमानाने आपण नेत्र शिबिर या ठिकाणी आयोजित करतोय. अकरा ते दोन ह्या शिबिराचं टायमिंग असणार आहे. तर आटपाडी तालुक्यातील मी सर्व नागरिकांना विनंती करतो की ज्यांना डोळ्याच्या रिलेटेड आजार आहेत त्यांनी यांची मोफत तपासणी करावी आणि जर सर्जरी करायची आवश्यकता पडली तर सर्जरी सुद्धा मोफत केली जाईल आणि त्यांचं येण्याचं आणि जाण्याचं सुद्धा नियोजन आपल्यातर्फे केलं जाईल. आणि त्याच दिवशी आपण चार वाजल्यापासून सायंकाळी दहा पर्यंत आटपाडीचा राजा यांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करतोय. तर आटपाडी तालुक्यातील सर्व नागरिकांना मी विनंती करतो की या महाप्रसादासाठी आपण सर्वांनी यावं, एवढीच या ठिकाणी विनंती करतो.